स्वामी विवेकानंदांचं जर आयुष्य पाहायला गेलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक परिवर्तनं झाली आहेत. कारण ते लहानपणी किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असताना अत्यंत विज्ञानवादी, अत्यंत चौकस बुद्धीचे विद्यार्थी म्हणून ते महाविद्यालयामध्ये लोकप्रिय होते. कारण त्यांना सातत्याने सुरुवातीचं त्यांचं जे जीवन आहे त्याच्यावर ब्रह्मो समाजाचा खूप मोठा प्रभाव होता. कारण ज्या बंगालमध्ये ते जन्माला आले, हा बंगाल त्या काळी ब्रह्मो समाज जो आहे तो ब्रह्मो समाजाचा गड मानला जात होता. आणि ब्रह्मो समाजामध्ये दोन गोष्टींना खूप महत्व होतं. पहिली गोष्ट म्हणजे मूर्तीपूजेला विरोध. राजाराम मोहन राय यांनी जो ब्रह्मो समाज सुरू केला, हा ब्रह्मो समाज विशेषतः हिंदू धर्मामध्ये जी मूर्तीपूजा चालते तिला मोठ्या प्रमाणावर विरोध करणारा आणि एकेश्वरवादाचं समर्थन करणारा. कारण हिंदू धर्मामध्ये जी बहुदेवांची कल्पना आहे, या बहुदेवांच्या कल्पनेला विरोध करून परमेश्वर एक आहे, अविनाशी आहे असं मानणारा, म्हणजे मूर्ती नसलेला परमेश्वरचे अस्तित्व मान्य करतो ब्रह्मो समाज, पण त्याची मूर्ती रूपात पूजा करू नये, तो अविनाशी आहे, निराकार आहे असं मानणारी जी विचारधारा आहे तिच्या प्रभावाखाली विवेकानंद होते. आणि कारण त्यांचं कुटुंब देखील ब्रह्मो समाजाच्या विचारांच्या प्रभावाखाली होतं आणि त्यांचं महाविद्यालयीन जीवनामध्ये ते याच विचाराने प्रभावित झालेले होते. आणि काही प्रमाणात कॉलेजमध्ये शिकत असताना युरोपियन विचारधारेचा देखील त्यांच्यावर पगडा होता. पण त्यांच्या जीवनाला अचानक वळण मिळालं. कारण स्वामी विवेकानंद हे सुरुवातीला ब्रह्मो समाजाचे होते, नंतर ते ग्रॅज्युएट झाले. ग्रॅज्युएट झाल्यानंतर काही काळ त्यांनी नोकरीसाठी प्रयत्न केला. कारण शिकत असताना त्यांचे वडील वारले आणि वडील मोठे वकील होते, पण वडील वारल्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती बिघडली, म्हणून त्यांनी नोकरी करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी प्रयत्न पण केले, पण त्या प्रयत्नाला फारसं यश आलं नाही. म्हणून त्यांचा ईश्वरावरचा विश्वास उडला. ते काही काळ नास्तिक बनले. म्हणजे एकेकाळी सुरुवातीला ब्रह्मो समाजाचा समर्थक असलेला माणूस नंतरच्या काळामध्ये कौटुंबिक विवंचनेमध्ये अडकल्यामुळे नास्तिक बनला. अशी त्यांची गोंधळलेली अवस्था होती विवेकानंदाची. आणि या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये वावरत असताना अचानक एक दिवशी मित्राच्या घरी रामकृष्ण परमहंसाची भेट झाली.
तसा तो योगायोग होता, कारण विवेकानंद काही त्या कार्यक्रमाला येणार नव्हते, पण त्यांच्या मित्राकडे रामकृष्ण परमहंस येणार होते. तर विवेकानंदांचा आवाज खूप छान होता, त्यांना गाणे भजनं वगैरे चांगले म्हणता यायचे, म्हणून त्या मित्राने त्यांना आमंत्रण दिलं की रामकृष्ण परमहंस माझ्याकडे येतात, तर त्यांचं भजन बिजन स्वागत करण्यासाठी, गाणं म्हणण्यासाठी आमच्या घरात यावं. तर ते मित्राच्या आमंत्रणाने योगायोगाने ते विवेकानंद त्या बैठकीला आले आणि त्याच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा रामकृष्ण परमहंसांची भेट झाली.
सगळ्यांचं झालं. त्यासोबत आंदोलन चालू आहे, त्या संघटनेचा समन्वय असं ग्रुपला पाठवलं.
आणि ही जी भेट आहे ही भेट विवेकानंदांच्या जीवनाला आकार देणारी महत्वाची घटना घडली.
ते व्यवस्थित काय आहे ते मला समजतं सगळं.
कारण विवेकानंद नेमके त्या काळामध्ये आर्थिक विवंचनेमध्ये होते. आई आजारी होती, तिच्या इलाजसाठी पैसे नव्हते, वैचारिक दृष्ट्या पण गोंधळात सापडले होते. इकडे ब्रह्मो समाजाची तत्व मानायची की इकडे नास्तिकता ठेवायची, अशा गोंधळामध्ये वावरत असताना रामकृष्ण परमहंसांना भेटले. आणि रामकृष्ण परमहंसांची जेव्हा त्यांनी पहिल्यांदा थोडी चर्चा झाली तेव्हा त्याला थोडा आशेचा किरण दिसला. आणि मग ते हळूहळू रामकृष्ण परमहंस ज्या मंदिरामध्ये पुजारी होते, दक्षिणेश्वर नावाचं जे मंदिर आहे कोलकात्यामध्ये काली मातेचं, तिथं पुजारी होते. त्या मंदिरामध्ये ते नेहमीच जायला लागले. आणि हळूहळू मग ते रामकृष्ण परमहंसाच्या संपर्कामध्ये, सानिध्यामध्ये यायला लागले. आणि मग ते रामकृष्ण परमहंसांना वेगवेगळे प्रश्न विचारू लागले. तर त्याने रामकृष्ण परमहंसाला प्रश्न विचारला की ईश्वर कुठे आहे? कारण बालपणापासून विवेकानंदांना ईश्वराच्या अस्तित्वाचा ध्यास होता. त्यांना ईश्वर नावाची जी संकल्पना होती, या ईश्वर नावाच्या संकल्पनेबद्दल एक प्रकारचं गूढ आकर्षण होतं आणि या आकर्षणापायीच ते नास्तिक पण बनले होते. म्हणून ते ईश्वराची शोध घेण्याची त्यांची जी शोधयात्रा होती, या शोधयात्रेसंदर्भात त्यांनी रामकृष्ण परमहंसांना प्रश्न विचारला की तुम्ही मला ईश्वराचं अस्तित्व दाखवू शकता का? रामकृष्ण परमहंसांनी त्याला सांगितलं की मी तुम्हाला ईश्वराच्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ शकतो.
आणि मग रामकृष्ण परमहंसांनी त्यांना ध्यानमध्ये बसवलं आणि आपला एक हात छातीवर ठेवला आणि योग विद्येद्वारे, कारण रामकृष्ण परमहंसाकडे योग विद्या होती, या योग विद्येच्या आधारे ईश्वराचं जे अस्तित्व आहे या ईश्वराच्या अस्तित्वाची विवेकानंदांना जाणीव करून दिली. आणि ही जी घटना आहे या घटनेमधूनच विवेकानंदांनी ठरवलं की याचं संपूर्ण आपलं आयुष्य हे आता आपण ईश्वर सेवेसाठी किंवा रामकृष्ण परमहंसांचं जे काम आहे ते रामकृष्ण परमहंसांचं काम पुढे चालवण्यासाठी आपलं आयुष्य जे आहे ते आपलं आयुष्य चालवायचं, असा त्यांनी निर्णय घेतला आणि संन्यास धर्माची दीक्षा घेतली. संन्यास धर्माची दीक्षा घेतली. संपूर्ण भारतभर ते फिरले, पण संपूर्ण भारतभर फिरल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण जो हिंदू धर्म अभ्यासलेला आहे त्या हिंदू धर्माचं फारसं दर्शन आपल्याला होत नाही. कारण विवेकानंदांचा हिंदू धर्मामध्ये विशेषतः वेदांत हा त्यांचा आवडीचा विषय होता. हिंदू धर्मामध्ये योग आणि विद्या, योग आणि वेदांत हे त्यांच्या आवडीचे विषय होते. पण प्रत्यक्षात जेव्हा त्यांनी भारत भ्रमण केलं तेव्हा त्यांना दिसलं की हिंदू धर्मामध्ये असंख्य दोष आहेत. आणि मग त्यांच्या मनामध्ये विचार आला की हिंदू धर्माचं एक नवं रूप, एक सुधारणावादी रूप किंवा हिंदू धर्माचं जे उदार रूप आहे हे उदार रूप जगासमोर आपण मांडलं पाहिजे. आणि योगायोगाने म्हणा किंवा त्यांच्या नशिबाने म्हणा त्यांना ती संधी मिळाली. 1893 मध्ये शिकागो या ठिकाणी सर्व धर्म परिषद भरली. वास्तविक या धर्म परिषदेला विवेकानंदांना आमंत्रण नव्हतं. हिंदू धर्माचा तिथं कोणी प्रतिनिधी पण गेला नव्हता. पण विवेकानंदांना असं वाटलं की आपले जे विचार आहेत हे जगापुढे ठेवण्याचं हे योग्य व्यासपीठ आहे आणि त्याच्यासाठी आपण गेलं पाहिजे. नाही जरी आमंत्रण असलं तरी आपण गेलं पाहिजे. पण पहिला प्रश्न होता की विवेकानंद संन्यासी माणूस, अमेरिकेला जायचा खर्च कोण भरेल? तर राजस्थानमध्ये अजित सिंग नावाचे खेताडीचे महाराज होते, ते विवेकानंदांचे भक्त होते. त्याने सांगितलं की मी हा खर्च देतो.
त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली, तिथं पैसे गोळा करण्यात आले आणि याच महाराजांनी हे नाव पण दिलेलं आहे. कारण विवेकानंदांचं मूळ नाव नरेंद्रनाथ होतं, नरेंद्रनाथ होतं. त्यानंतर त्यांनी संन्यास धर्माची दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी विविशानंद नावाचं नाव धारण केलं होतं. पण अजित सिंग महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही विवेकानंद हे जे नवं नाव आहे, आता अमेरिकेला जाताय, तर हे नवं नाव धारण करावं. तर त्या महाराजांच्या सूचनेनुसार त्यांनी एक नवं नाव धारण केलं आणि अमेरिकेच्या दिशेनं प्रयाण सुरू केलं. अमेरिकेला गेले, परंतु सर्व धर्म परिषदेची प्रवेशिका त्यांच्याकडे नव्हती, कारण त्यांच्याकडे आमंत्रण नव्हतं. जेव्हा सर्व धर्म परिषदेच्या स्वागत कक्षामध्ये ते गेले की मला या परिषदेमध्ये सहभागी करून घ्या अशी विनंती करायला गेले, तर त्या स्वागत कक्षामधल्या लोकांनी त्यांची खिल्ली उडवली. असे अनेक साधू येत राहतात म्हणे, आमच्याकडे असा वेळ नाही, कोणाला परमिशन नाही. तर शेवटी नाराज होऊन विवेकानंद बाहेर निघून गेले. त्यानंतर ती जी परिषद होती शिकागोला, त्या शिकागोच्या विद्यापीठामध्ये ते गेले. तिथल्या काही प्राध्यापकांशी त्यांनी हिंदू धर्माच्या तत्वज्ञानाबद्दल चर्चा केली आणि मग तिथले काही प्राध्यापक या आयोजनामध्ये होते शिकागो धर्म परिषदेच्या, तर त्यांनी विवेकानंदांना शिफारस पत्र दिलं की तुम्ही या परिषदेमध्ये सहभागी होऊ शकता. ते शिफारस पत्र घेऊन ते परिषदेमध्ये गेलं, तर परिषदेच्या लोकांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 5 मिनिटं देऊ. परिषदेमध्ये पहिल्या दिवशी जी चर्चासत्र होतं, या चर्चेसत्रामध्ये जास्तीत जास्त तुमची शिफारस एका मोठ्या माणसाकडून आलेली आहे, तर तुम्हाला फक्त बोलण्यासाठी 5 मिनिटं देऊ, याच्यावर आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. तर असा प्रचंड संघर्ष करून त्यांना त्या परिषदेमध्ये प्रवेश मिळाला आणि जे 5 मिनिटं त्यांनी जे भाषण दिलेलं आहे हे शिकागो धर्म परिषदेमधलं ऐतिहासिक भाषण मानलं जातं. कारण या धर्म परिषदेमध्ये जी भाषणं झाली होती या भाषणामध्ये सर्व धर्मातल्या लोकांनी आपल्या धर्माचा गौरव सांगण्याचा प्रयत्न केला होता की आमचा धर्म कसा श्रेष्ठ आहे, आमच्या धर्माची तत्वे कशी श्रेष्ठ आहे, असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. पण विवेकानंदांनी असं सांगितलं की हिंदू धर्म हा जगामधला सर्वात मोठा सहिष्णू धर्म आहे. कारण हिंदू धर्म जगामधला असा एकमेव धर्म आहे जो दुसऱ्या धर्माला नष्ट करण्याची भाषा करत नाही. त्यांनी उदाहरणं दिली की लाखो पारसी लोक इराण सोडून इथं पळून आले, या पारशींना हिंदू धर्माने शरण दिलं. लाखो ज्यू लोक की ज्या ज्यू लोकांना युरोप खंडातल्या ख्रिश्चनांनी पळून लावलं, या ज्यूंना आम्ही शरण दिली. तर हिंदू संस्कृती ही विशाल हृदय असलेली संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये फक्त हिंदूंना जागा नाही तर सर्व धर्माला जागा आहे. म्हणून हिंदू धर्म हा जगाला मार्गदर्शन करणारा दीपस्तंभ आहे. हा धर्म दुसऱ्या धर्म नष्ट करण्याची भाषा करत नाही, दुसऱ्या धर्माला हीन लेखण्याची भाषा करत नाही किंवा धर्मांधतेला महत्त्व देत नाही. आणि त्यांनी भाषणाच्या सुरुवातीला जो बंधू भगिनी नावाचा शब्द आहे, ब्रदर अँड सिस्टर, हा जो वापरला, हा पहिल्यांदा त्या सभेमध्ये कोणीतरी वापरला होता. म्हणजे दुसऱ्या धर्मातल्या लोकांबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणावरची जी आत्मीयता आहे ती आत्मीयता त्यांनी दाखवली. याचा परिणाम असा झाला की त्यांच्या भाषणामुळे नंतर हिंदू धर्मातल्या वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांना नंतर त्या परिषदेमध्ये आमंत्रित करण्यात आलं. आणि पहिल्यांदा भारताला, जगाला कळालं की विवेकानंद नावाचा कोणीतरी संन्यासी आहे, तो हिंदू धर्माचं एक नवं रूप. कारण हिंदू धर्माबद्दल ज्या पुरातन कल्पना होत्या या पुरातन कल्पनेपेक्षा अत्यंत वेगळ्या प्रकारचं रूप मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणून त्यांचं नाव संपूर्ण अमेरिकेमध्ये गाजलं. जवळपास 9 महिने अमेरिकेत राहिले, त्याच्यानंतर इंग्लंडला गेले. पण या वास्तव्याच्या काळामध्ये त्यांना त्रास देखील झाला, कारण इतकी लोकप्रियता त्यांना मिळाली, पण हिंदू धर्मामध्ये जे शंकराचार्य आहेत, संत म्हणतायत, यांनी कोणीही असं म्हटलं नाही की हे विवेकानंद आमच्या धर्माचे प्रतिनिधी आहेत. साधं पत्र देखील त्यांनी दिलं नाही. उलट विवेकानंद कसे बंधू आहेत, ते कसे हिंदू धर्माच्या विरोधात आहेत, अशी अनेक प्रकारची टीका त्यांना केली. ते भारतामध्ये जेव्हा परत आले तेव्हा या हिंदू धर्मातल्या अनेक कर्मठ लोकांनी त्यांनी प्रायश्चित्त घ्यावं अशी मागणी केली. कशासाठी? तर त्यांनी समुद्र ओलांडला, कारण कर्मठ हिंदू धर्मामध्ये समुद्र पर्यटन करणं निषिद्ध होतं आणि विवेकानंद समुद्र ओलांडून अमेरिकेला गेले, म्हणजे ते विटाळले, बाटले गेले, अशी टीका त्यांच्यावर केली गेली. त्याने प्रायश्चित्त मागावं अशी मागणी केली गेली.
त्यांच्या स्वागताला देखील हिंदू धर्मामधल्या तत्कालीन काळाच्या संघटना गेल्या नाही, सर्वसामान्य माणसं गेली. म्हणजे एवढा मोठा माणूस एवढी मोठी लोकप्रियता मिळून आला, देशाचं नाव कमवून आला, त्याच्या स्वागताला या धर्मामधले जे अधिकारी होते ते पोचले नाही. याची खंत देखील त्यांनी अनेक पत्र व्यवहार आज जसेच तसे उपलब्ध आहेत. आपल्या महाविद्यालयामध्ये पूर्ण खंड उपलब्ध आहेत विवेकानंदाचे. त्यांनी आपल्या शिष्यांना लिहिलेली पत्र उपलब्ध आहे की आपल्या शिष्यांच्या पत्रामध्ये त्यांनी या सर्व खंत व्यक्त केलेल्या आहेत की भारतीयांकडून मला ज्या पद्धतीचं सहकार्य मिळालं पाहिजे ते सहकार्य मिळालं नाही, पण माझं काम मी चालू ठेवेल हा विश्वास त्यांनी ठेवला आहे. कारण संन्याशांची जी पारंपरिक आपल्या नजरेमध्ये जी कल्पना आहे ना, त्या कल्पनेच्या पलीकडचं त्यांचं जीवन होतं. आपल्याकडे ज्या पद्धतीचे संन्यासी राहतात त्या पद्धतीचं त्यांचं जीवन नव्हतं, म्हणून देखील त्यांच्यावर टीका झाली. तर स्वामी विवेकानंदाचं कार्य याच्यासाठी आहे की त्यांनी जरी हिंदू धर्माची पताका जगभर पसरवलेली असली तरी ज्या ज्या ठिकाणी चूक केली त्या त्या ठिकाणी त्यांनी हिंदू धर्मावर टीका केली. ज्या ज्या ठिकाणी टीका केली त्यांनी सांगितलं की जातीयता हिंदू धर्माला लागलेला शाप आहे. कारण जगामध्ये हिंदू धर्म असा एकमेव धर्म आहे की ज्याने खालच्या जातीतल्या लोकांवर जेवढा अन्याय केलाय तेवढा अन्याय कोणत्याही धर्मातल्या लोकांनी केलाय, हे जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे. किंवा हिंदूंमधल्या स्त्रियांबद्दलच्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्यांच्यावर जाहीरपणे त्यांनी लेखन केलेलं आहे. म्हणजे ते जरी हिंदू धर्माचे कट्टर समर्थक असले, हिंदुत्ववादी विचारधारेचे असले तरी हिंदू धर्मामधले ज्या वाईट गोष्टी होत्या त्याच्यावर त्यांनी कोरडे ओढले, कारण ते कर्मकांड करणारे हिंदू नव्हते, हे लक्षात घ्या. त्यांनी असं सांगितलं की पूजा अर्चा भजन करण्यामध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा फुटबॉल खेळून शरीर कमवा, अशा प्रकारचे उपदेश त्यांनी दिलेले आहेत. गीतेचे संदेश त्यांनी सांगितलं आहे की गीतेमध्ये सांगितलं आहे, तू कसाही गेलाय, कोणत्याही मार्गाने गेला, तू माझ्यापर्यंत आला म्हणजे माझा झाला. हा जो गीतेचा उपदेश आहे हा त्यांनी आचरणात आणलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जशा वेगवेगळ्या नद्या ज्या आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणाहून उगम पावतात, पण शेवटी एकाच समुद्राला भेटतात. तसा हिंदू धर्म जो आहे तो विविधता असलेला धर्म आहे आणि विविधता हेच हिंदू धर्माचं वैभव आहे. तर या पद्धतीने स्वामी विवेकानंद यांच्या ते जरी हिंदुत्ववादी असले तरी त्यांच्या विचारांमधला हा वेगळेपणा हा त्यांना वेगळी उंची जी आहे ती वेगळी उंची उपलब्ध करून देतो.